नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या कोंड्याची अगदी पारंपरिक अशी भाजी. त्यासाठी मी इथे 2 ते 3 वाट्या गव्हाचा कोंडा अगदी व्यवस्थितपणे वाळवून घेतला आहे. आपण कुरडई घातल्यानंतर जो कोंडा शिल्लक राहतो त्याची आज आपण भाजी बनवत आहोत. यामध्ये आपण 2 ते 3 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हा कोंडा 5 ते 10 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थितपणे भिजला जाईल. त्यामुळे आपली भाजी अगदी झटपट होईल. त्यानंतर आपण इथे एक पॅन ठेवायचा आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल तसेच 1 वाटी बारीक चिरलेला कांदा मी इथे वापरला आहे. तो कांदा अगदी खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे कांदा अगदी खरपूस असा भाजला गेलेला आहे. त्यानंतर आपण 2 चमचे इथे काळं तिखट वापरायचं आहे. काळं तिखट घातल्यानंतर आपण जो भिजत ठेवलेला कोंडा होता तो अगदी व्यवस्थितपणे असा पिळून घेतला आहे. त्यानंतर तो मी यामध्ये घालत आहे आणि ते घातल्यानंतर हे व्यवस्थितपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काळं तिखट सर्व भाजीला व्यवस्थितपणे लागलं जाईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थितपणे असं परतून घेत आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे 1 चमचा मीठ घालून घेत आहे. तसेच त्यानंतर 2 ते 3 चमचे मी पाणी घालणार आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आपण याला मंद आचेवरती असं झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी घातल्यानंतर मी थोडंसं हलवून घेते. त्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी मी याला झाकून ठेवत आहे, जेणेकरून एक छान अशी वाफ निघाली की आपली भाजी तयार होईल. बघू शकता आपली भाजी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. ही भाजी खायलाही खूप चविष्ट आहे आणि खूप पौष्टिक आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की ट्राय करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Deepa's Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.